इंद्रा आणि राणीच्या मध्ये उभा विक्रांत बुवापर्यंत पोहोचू शकतील का इंद्रा आणि राणी? इंद्रा पूर्ण करू शकेल का राणीला दिलेलं त्याने वचन? हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे इंद्रा आणि राणी खूपच विचारात आहेत, चिंतेत आहेत, बुवा सापडत नाही आहेत आणि त्यामुळे इंद्रा राणीला म्हणतोय की बुवा सापडतच नाही आहेत, ते नेमके कुठे आहेत, म्हणजे त्यांना नक्कीच कोणीतरी गायब केलंय. आणि त्यावर इंद्रा राणीला म्हणतो की आपल्याला जर बुवापर्यंत पोहोचायचं असेल तर आपल्याला त्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे ज्याने हे सगळं केलेलं आहे. इकडे बघायला मिळतंय की विक्रांत सुद्धा आता राणी आणि इंद्रा विरुद्ध डाव रचताना दिसतोय. तो म्हणतो की इंद्राने राणीला वचन दिलंय ना, काही झालं तरी तो बुवापर्यंत तिला पोहोचवणार, तर आता मला इंद्राचं हे वचन मोडून पाडायचं आहे, काही झालं तरी मी उद्या बुवांना संपवणार. तर एकीकडे इंद्रा राणी बुवांना शोधण्यासाठी प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडे त्यांच्या विरुद्ध उभा आहे विक्रांत, जो बुवांची हत्या करण्याचा प्रयत्न करत आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की इंद्रा आणि राणी वेळेत बुवापर्यंत पोहोचू शकतील का, विक्रांतचा खरा चेहरा त्यांच्या समोर येईल का आणि इंद्राने राणीला दिलेलं वचन तो पूर्ण करू शकेल का, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.